समस्या भरपूर आहे गुलमंडीच्या, पाण्याच्या समस्या, रोडाच्या समस्या त्या.
मार्केटमध्ये तर काहीच नाही झालं आहे सध्याला, हे हार्ट ऑफ सिटीमध्ये तर काहीच नाही.
सामान्य नागरिकाकडून एकच अपेक्षा असेल की आपल्या घराला व्यवस्थित पाणी पोचलं पाहिजे, कचऱ्याचं व्यवस्थापन असू द्या, आपल्या इथली रस्त्याची व्यवस्था असू द्या, या सगळ्या गोष्टी जो कोणी उमेदवार सॉल्व्ह करेल ते त्याला सर्वांनी वोट दिलं पाहिजे, ही अशी आमची एक बेसिक अपेक्षा असेल.
लोकांनी शहाणं बनायला पाहिजे की जे खरंच पक्षाचे एकनिष्ठ होते त्यांनाच लोकांनी वोटिंग करायला पाहिजे.
पाणी भेटलं तर सर्व काही भेटल्यासारखं वाटतं.
अच्छा,
विकासाचे काम फक्त एकच बाकी आहे, जे देशी दारूचे अड्डा आहे ते बंद व्हायला पाहिजे.
बंद व्हायला
और महिलांसाठी नाही का लघवीचे जे बाथरूम बिथरूम वॉशरूम नाही आहे नाही आहे, ते दोन प्रकारच्या प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही.
नाहीये. तर मंडळी, जसं की आपण गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर महापालिकेचं काय चित्र आहे, लोकांचे काय प्रश्न आहेत, लोकांचे काय मुद्दे आहेत किंवा येणाऱ्या नगरसेवकाकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत, एकंदरीतच महानगरपालिकेचं चित्र त्याचं काय, महाराष्ट्राच्या विकासाचं काय या सदराच्या माध्यमातून पाहत आहोत. आणि आजसुद्धा मी त्यासाठीच गुलमंडी परिसरामध्ये आहे आणि लोकांच्या भावना जाणून घेण्याचा आजही प्रयत्न करणार आहोत. तर त्याचं काय महाराष्ट्राच्या विकासाचं काय या सदरामध्ये मी सृष्टी पाटील आपलं स्वागत करते आणि माझ्यासोबत जाणून घेऊयात जनमानसांच्या प्रतिक्रिया. तर इथं गुलमंडी अ, मार्केटमध्येच मी आहे आणि इथल्या प्रभागाची माहिती घेणार आहोत. तर नमस्कार दादा, इथलेच आहे का तुम्ही?
हा हो, संभाजीनगर.
इथलेच आहात? संभाजीनगर. मग मला सांगा, आता गुलमंडीत अ, तुम्ही बघताय सगळं, काय परिस्थिती वाटते, काय इथं व्हायला पाहिजे, समस्या काय आहे तिथं?
हा, इथं मॅडम ट्रॅफिक जास्त आहे, वन वे वगैरे करायला पाहिजे यांनी.
बरं.
म्हणजे वन वे साईड आहेत, पण ते लोक पालन नाही करत ना त्या गोष्टीचं.
आहेत वन वे.
इकडनं ट्रॅफिक वगैरे होते खूप, त्याच्यावर कंट्रोल व्हायला पाहिजे. जसं जसं संडे असेल, संध्याकाळी तर खूप ट्रॅफिक असते जास्त एकदम, म्हणजे गाडी चालवणं मुश्किल होऊन जातं असे.
अच्छा, तर त्याच्यावरती काम व्हायला पाहिजे.
काम व्हायला पाहिजे.
आणखी काय वाटतंय, आणखी कोणत्या बाबी आहेत ज्याच्यावरती काम व्हायला हवं प्रशासनाकडून?
ते अं, रस्ता झाला, रस्त्याचं मोठा व्हायला पाहिजे.
रस्ता रस्ता पण व्हायला पाहिजे.
हा,
अच्छा, तर मग आता दहा वर्ष महापालिकेच्या इथे निवडणुका झाल्या नव्हत्या, त्या काळात काही कामं झालीत का किंवा कामं रखडलीत, काय होती परिस्थिती?
कामं तर काही दिसते ना मॅडम असे झालेले, कारण की हे सगळं प्रशासनाच्या हातात असल्यामुळे, कोणी नगरसेवक नसल्यामुळे की त्याला वावच मिळाला नाही. लोक कंप्लेंट करणार तर कोणाकडे करणार ना असे.
अच्छा अच्छा अच्छा. तर मग मला सांगा, आता परत दहा वर्षानंतर महापालिकेच्या निवडणुका लागल्यात, एवढ्या मोठ्या काळानंतर, तर काय वाटतं, काय चित्र असेल इथं इथलं गुलमंडीचं?
नाही, गुलमंडीत आता होईल, कारण की हे तर हार्ट ऑफ the city संभाजीनगरचं.
हा हा हा
तर आता जसं नगरसेवक निवडून येतील, जसं वोटिंग होईल, त्यांना लोक बरोबर त्यांच्याकडे.
कोण येईल असं वाटतंय तुम्हाला?
<clears throat> आता ठाकरेचेच येतील, उद्धव ठाकरेचे गटाचे.
उद्धव ठाकरे गटाचे. का बरं वाटतंय असं?
क- कारण की म्हणजे इथं जे प्रस्थ आहे पहिल्यापासून त्यांचंच आहे, शिवसेनेचंच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं, चंद्रकांत खैरे वगैरे, तर त्यांचेच येतील इथं.
हा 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 अच्छा, त्यांचाच येतील.
हो, त्यांचे हा त्यानुसार आणि लोकांचा पण सपोर्ट आहे त्यांना.
त्यांची जी कामं अगोदरची आहेत ती बघून जनता लो- लोकांचा सपोर्ट आहे त्यांना, म्हणून ते येतील असं तुम्हाला वाटतंय.
हा हा
तर काय कामं करावीत नगरसेवकांना आणखी, किंवा छत्रपती संभाजीनगरची महापालिका जी आहे त्यामध्ये एकूण चित्र काय असेल वाटतंय? कारण आता पक्षफुटी झालेली आहेत, युती तुटलेली आहे, गटबाजी झालेली आहे, आता काय होईल?
हा आता याच्यात लोकांनी शहाणं बनायला पाहिजे की जे खरंच पक्षाचे एकनिष्ठ होते त्यांनाच लोकांनी वोटिंग करायला पाहिजे.
हा हा
कारण की जे आजकाल सगळे कोणी काँग्रेसमध्ये कोणी कुठेही गेले त्यांना एकनिष्ठा काही राहिली नाही, पैशांच्या याच्यासाठी गेले ते इकडे तिकडे.
हा हा बरं, कसं बघता तुम्ही ही पक्षफुटी असू दे किंवा गटबाजी असू दे पक्षातली, किंवा आता जे तिकीट वाटपासाठी जे नाराजी नाट्य होतं ते सगळं पाहायला मिळेल, कसं बघता सामान्य म्हणून?
पण लोकांनी ॲटलिस्ट जे आहेत अं, हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी वाटतं असं त्यांना, त्यांना लोकांशी काही घेणं देणं नाही.
बरं, हा
मला नगरसेवक व्हायचं, तिकीट पाहिजे, मग यांच्याकडनं मिळू द्या नाही तर त्यांच्याकडनं मिळू द्या, असं काही फिक्स नाही आहे.
हा हा
फक्त मला नगरसेवक व्हायचं आहे, व्हायचं आहे फक्त, बस याचं चालू होतं.
असं व्हायचंय म्हणून म्हणून हे चालू होतं. अच्छा ना. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव सुभाष रेड्डी आहे.
अच्छा, किती वर्षापासून आपला व्यवसाय आहे?
हे वडिलापासून पूर्वजापासून आहे.
म्हणजे वडिलोपार्जित व्यवसाय आहे. मग मला सांगा, काय परिस्थिती आहे इथल्या मार्केटची किंवा काय समस्या आहेत, विकास कामांची परिस्थिती काय आहे?
विकासाचे काम फक्त नाही का, विकासाचे काम फक्त एकच बाकी आहे, जे देशी दारूचे अड्डा आहे ते बंद व्हायला पाहिजे.
ते बंद व्हायला पाहिजे.
और महिलांसाठी नाही का लघवीचे जे बाथरूम बिथरूम वॉशरूम नाही आहे नाही आहे ते दोन प्रकारच्या प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
वॉशरूम नाहीये, हा स्वच्छतागृह नाहीये, बाकी सगळं ठीक आहे.
सगळं
आता दहा वर्ष महापालिकेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, त्या काळात काही कामं झालीत का इथं?
इथं कामं म्हणजे भरपूर चांगली झाली, जयस्वाल साहेबांनी केलेले, काही खरे साहेबांनी केलेले.
हा बरं,
मग त्याच्यावरून हे आपले र- तनवानी साहेबांच्या निधीमध्ये काही तोतला तो प्रीती तोतलाची निधी बाकी होती, त्यांनी कामं केलेली आहे.
हम्म हम्म झालेली आहेत कामं. म्हणजे मग आता पंधरा तारखेला निवडणूक आहेत महापालिकेच्या, दहा वर्षानंतर निवडणुका लागल्यात.
हा, कामं झाली.
प्रभाग पंधरा मधून काय वाटतंय, कोण निवडून यायला पाहिजे?
फिफ्टी फिफ्टी आहे ना ताई. <laughs> अं, कारण की नाही का एस सी वार्डमधून नाही का सचिन खैरे आरामाने येतो और गुलमंडी वाडामधून नाही का ऋषिकेश जयस्वाल बरोबर येतो.
तुम्हाला काय वाटतंय, कोण यायला पाहिजे? हा हा का बरं, का वाटतंय ते येतील म्हणून निवडून?
कारण की ते एक आमदारचा मुलगा आहे, हा खासदारचा पुतण्या आहे.
हा, आणि कामाबद्दल?
कामाबद्दल सचिन खैरे बी चांगलं आहे और लच्चू पहलवान बी चांगलं आहे.
हा बरं, मग निवडून कोण जयस्वाल येतील असं वाटतंय? ऋषिकेश जयस्वाल गुलमंडीमधून.
जयस्वाल, ऋषिकेश, हा जयस्वाल और आपलं पप्पू व्यास, हे चार बरोबर निवडून येतात.
अच्छा अच्छा, असं वाटतंय. आणि कामांची अपेक्षा त्यांच्याकडून होतील असं वाटतंय?
अपक्ष तर भरपूर त्यांच्या म्हणजे अं, त्यांच्याकडून आपण काम काय बी करू शकतो.
म्हणजे संपर्क होतो का जनसंपर्क होतो का त्यांच्यावर?
जन ते स्वतः येतं, आपल्याला जायची गरज नाही आहे.
नाही, म्हणजे तुम्हाला काही
पप्पू आजचं काम असं आहे, त्याच्या घरी जायची गरज नाही, ते स्वतः आपल्या घरी येतो.
बर बरं.
म्हणजे त्याचं काम बी चांगलं आहे.
हा हा
त्याची मिसेस उभं आहे आता. कशा ड मधून उभं आहे का क मधून, महिला राखो मधून ते.
बरं. मग मला सांगा, आता जे अ, हे आहे, आता निवडणुकीचा जे माहोल आहे त्यामध्ये युती होती भाजप आणि शिवसेनेची, ती युती तुटली, दोघं वेगवेगळे लढतायत, तर याचा काही परिणाम होईल वाटतंय का?
नाही नाही, काय पण मतदान पक्ष बघून नाही, माणूस बघून.
काय बघून तुम्ही मतदान करणार? माणूस बघून, पक्ष बघून, काम बघून, काय? माणूस बघून आणि त्याचं काम बघून.
हा, काम बघून.
अच्छा, तर गुलमंडीमधून तुम्हाला काय वाटतं?
मग पक्ष कोणतं बी राहू द्या. एम आमच्या तर तर आहेच नाही काही, पण माणसं बघून हे देणार आपण.
बरं, देणार माणसं बघून आणि काम बघून.
हा, पक्षाचा काही उल्लेख नाही आहे.
नक्कीच नक्कीच. पक्षाचा काही संबंध नाही. अच्छा, ठीक आहे, नक्कीच.
नाही.
काका नमस्कार, इथलेच आहे का तुम्ही? लोकल तिकडून येते. किती वर्षापासून व्यवसाय आहे तुमचा?
पंचवीस.
पंचवीस वर्ष झाले. आणि इथंच राहायला पण तुम्ही इथंच आहे.
इथं इथं गुलमंडी.
काय परिस्थिती आहे मग मा- मार्केटची, गुलमंडीची, किंवा काय कामं व्हायला पाहिजेत, समस्या काय आहेत?
समस्या भरपूर आहे गुलमंडीच्या, पाण्याच्या समस्या, रोडाच्या समस्या त्या.
अजून आणखी काय व्हायला पाहिजे इथं सुधारणा?
बस एवढं, बस, बाकी दुसरं हलक्या. पहिली गोष्ट म्हणजे पाण्याचीच व्यवस्था व्हायला पाहिजे.
हा,
पाणीच आम्हाला दहा आठ आठ दहा दहा दिवसाला भेटायला.
बरं.
हं.
मग आता हे दहा पा- वर्ष झालं महापालिकेच्या निवडणुकाच झाल्या नव्हत्या.
नाही, आता आले ना.
हा, झाल्या नव्हत्या, त्या काळात काही कामं झाली का?
आत्ता यावेळेस
हा, दहा वर्षात मागच्या ज्यावेळी निवडणुकाच झाल्या नव्हत्या.
फक्त हा रोड झाला, रोड झाले, ड्रेनेज लाईनचे कामं झाले.
रोड झाला फक्त. अच्छा. हा, प्रभावी काम कुणाचं आहे तुमच्या प्रभागात इथे?
आता सध्याला तर तर नगरसेवक आमचा हा आहे तनवाने, राजू तनवाने.
अच्छा अच्छा. अ, तर मग मला सांगा, आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, तर काय वाटतं इथं गुलमंडी प्रभाग पंधरा मधून कोण निवडून येईल?
काहीच सांगता येत नाही, तिरंगी लढत आहे सगळी.
अच्छा, कोण निवडून यावं असं वाटतंय?
आता काय सगळं सा सर्वसाधारण लोक आहेत तिथे.
अच्छा, तरी
हां, तसं काही सांगता येत काहीच सांगू शकत नाही कोणीच.
मग आता अ, जे फुटी झाल्या इथं संभाजीनगर मध्ये आपण चित्र बघितलं की अ, जे पक्ष आहेत ते फुटले, जी युती होती ती तुटली, तर मग या सगळ्याचं तुम्ही सामान्य म्हणून कसं बघता इकडं?
उती उती तुटायला नको होती, पण ते तुटली, आता काय विलाज आहे त्याला, बघू.
हा, अच्छा. नाव काय तुमचं?
नमस्कार, बोला. निखिल जैन.
अच्छा, इथलेच आहे तुम्ही?
हो.
अच्छा, मग व्यवसाय किती दिवसापासून आहे काय?
माझा व्यवसाय तर तिसरी चौथी पिढी आमची.
अच्छा, मग इथलेच आहे. मग मला सांगा, काय परिस्थिती आहे एकंदरीत गुलमंडीची, इथल्या कामांची समस्या काय आहेत किंवा काय व्हायला पाहिजेत कामं?
कामं फक्त काय इथं पब्लिकला यायला त्रास आहेत फक्त, टू व्हीलर कार येत नाही.
अच्छा, ट्रॅफिक, ट्रॅफिकचा प्रश्न आहे.
हां. हम्म.
आणखी बाकी सगळं व्यवस्थित आहे.
बस, बाकी अजून काही नाही, बाकी सगळ्यांना व्यवस्थित आहे.
मग आता महापालिकेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या त्यावेळेस काही कामं झालीत का, किंवा काय परिस्थिती होती कामांची?
मार्केटमध्ये तर काहीच नाही झालंय सध्याला, हे हार्ट ऑफ सिटीमध्ये तर काहीच नाही.
हम्म. काहीच नाही झालेलं आहे. मग मला सांगा, आता महापालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर काय वाटतंय तुमच्या प्रभागातून इथून गुलमंडीतून कोण निवडून येईल?
नाही सध्या. हम्म.
तेवढं आपल्याला नाही कळत.
तुम्हाला काय वाटतं, कोण यायला पाहिजे?
एवढं नाही समजत आहे, त्याच्यात मला आयडिया नाही आहे.
अच्छा, तरी कोणता पक्ष काय?
कमळ यायला पाहिजे, भरपूर चांगलं आहे.
बीजेपी यायला पाहिजे असं वाटतं का बरं?
हां, कामानिमित्त.
काम बीजेपी कडून कामं होत आहेत असं वाटतं तुम्हाला?
हां.
अच्छा, त्यामुळे इथून सुद्धा प्रभागातून सुद्धा बीजेपी असावं असं वाटतं.
येस. Yes, yes, yes.
नक्कीच नक्की. मला यावरती विचारायचं आहे की संभाजीनगरचं जे चित्र आहे पक्षांचं, तर इथं पक्षफुटी झालेली आहे. अ, शिवसेना असू दे, राष्ट्रवादी असू दे किंवा आता जी भाजप शिवसेनेची महा अ, युती होती ती सुद्धा इथं तुटलेली आहे. मग या सगळ्याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का विकास कामांवरती?
आता नेमकं काय होईल त्याच्याबद्दल आपण सध्या काही सांगू शकत नाही.
हम्म. सामान्य नागरिक म्हणून काय कसं बघता इकडे?
कोणीही कोणीही एक कोणीही उमेदवार त्याच्याकडून आपल्या सामान्य नागरिकाकडून एकच अपेक्षा असेल की आपल्या घराला व्यवस्थित पाणी पोचलं पाहिजे, कचऱ्याचं व्यवस्थापन असू द्या, आपल्या इथली रस्त्याची व्यवस्था असू द्या, या सगळ्या गोष्टी जो कोणी उमेदवार सॉल्व करेल की त्याला सर्वांनी वोट दिलं पाहिजे, ही अशी आमची एक बेसिक अपेक्षा असेल.
हां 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 अच्छा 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 नक्कीच. दादा, तुम्हाला काय वाटतंय, कोण असावा प्रभाग पंधराचा चेहरा?
प्रभाग पंधराचा चेहरा तर आता जे नवीन उमेदवार आपले राष्ट्रवादीचे नरवडे काका, तेच आले पाहिजे.
हं. अच्छा, काय काय इतका विश्वास काय?
कारण की त्यांचं सगळ्यांसोबत आल असलेलं नातं वगैरे त्याच्यामुळे, आणि इथलं असलेलं वर जनसंपर्क चांगला आहे.
हा, जनसंपर्क चांगला आहे का? हा,
त्याच्यानंतर त्यांचे जे काम करण्याची पद्धत वगैरे ती सुद्धा चांगली आहे. सर्वांशी मिळून मिसळून राहणारे व्यक्तिमत्व आहे, त्याच्यासाठी ते एकदम चांगले आहे.
अच्छा, तेच यावेत असं वाटतंय.
हां,
आणि संपूर्ण संभाजीनगर महापालिकेचं काय चित्र असेल, सत्ता कुणाच्या हाती जाईल असं वाटतंय?
ते काही सांगू शकत नाही, कारण की झालेल्या सगळ्या प्रकारामुळे कोणाचं कोणाचं काय काहीच सांगता येत नाही आहे.
हा, अच्छा, कसं बघता मग या सगळ्या पक्षफुटी किंवा गटबाजी या सगळ्याकडे सामान्य नागरिक म्हणून?
कसं बघण्यापेक्षा ते काय कोण कोणाला काय करताय आपल्याला त्याच्याशी काहीच नाही. आपला विकास काय झाला पाहिजे.
माणूस बघून, म्हणजे तुम्ही आता मतदान करताना माणूस बघून करणार आहे की पक्ष बघून करणार आहे?
पक्ष बघून म्हणण्यापेक्षा माणूस बघून करणार आहे, कारण की माणसाकडूनच आपला विकास होणार आहे.
हा हा बरोबर.
कारण की जो जिथं पक्षातर्फे असणार आहे त्याच्याकडून त्या माणस तो माणूस तिकडं विकास आहे.
हा, अच्छा अच्छा, नक्कीच. दादा, तुला काय वाटतंय, कोण असावं प्रभाग पंधरा मधून?
अ, प्र प्रभाग क्रमांक पंधरामध्ये तरी शक्यतो पब्लिकचा तर चेहरा दिसतोय की अ, सगळे नाही का नरोडे फॅमिलीसोबतच आहे.
अच्छा, का बरं असं?
कारण की त्यांची जे अ, या प्रभागाचे जे काम आहे राहिलेले, अ, म्हणजे पूर्ण जे प्रश्न पडलेले आहेत ते विकासाचे जे जेवढे बी मुद्दे आहे त्यांच्याकडे सगळे अ, आहे त्यांच्याकडं आणि त्यांच्याकडे त्यांचे सोल्युशन बी त्यांच्याकडे आहेत.
हा हा आहेत म्हणून ते असतील चेहरा असं वाटतंय. हा,
शक्यतो ही प्रभाग क्रमांक पंधरामध्ये नरोडे असतीलच.
असतील असं वाटतंय. नक्की. तर आणखी काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. गुलमंडीच्याच परिसरात मी आहे आणि इथं व्यावसायिकांशी आपण संवाद साधणार आहोत. तर नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
गणेश.
किती वर्षापासून व्यवसाय आहे तुमचा?
माझा आता दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झालं. इथलेच आहे तुम्ही?
हो.
अच्छा, मग मला सांगा काय परिस्थिती आहे इथली तुमच्या भागातली, कामांची, विकासाची समस्या काय आहे परिस्थिती?
समस्या म्हणलं तर मेन म्हणजे पा पाण्याचा प्रश्न आहे आपल्या इथं.
बरं.
पाण्याचं म्हटलं आठ दहा दिवसाला पाणी येतं आपल्या इथं.
हा
आणि रोडची व्यवस्था आत्ता रोड आत्ता बनली आहे, पण गेल्या पंचवीस वर्षापासून रोडची अवस्था अशी होती एकदम.
अच्छा, आत्ता झालेत.
आत्ता आत्ता बनले रोड हे.
हम्म, हम्म.
तेच पाण्याचा प्रश्न मेन आहे, बाकी काही नाही.
अच्छा, मग मला सांगा, आता महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, तर काय वाटतं इथलं गुलमंडीचं चित्र काय असेल?
गुलमंडी चित्र म्हणजे इथं जयस्वाल साहेबांचं वर्चस्व आहे.
का बरं जयस्वाल, ऋषिकेश जयस्वाल आहेत, तर काय वाटतंय ते येतील?
ऋषिकेश बस शंभर टक्के त्यांचे, कारण त्यांचे कामं त्यांनी केलेले आहेत.
का बरं? काय काय कामं केली?
जयस्वाल साहेबांनी अ, रोडाचं असं, बाकी अ, कचऱ्याची व्यवस्था म्हणजे स सगळं कचऱ्याची गाडी रोज येते आपल्या इथं, एक दिवसाआड का म्हणता रोज.
हम्म. अच्छा. अच्छा.
बाकीचे प्रश्न आहेच साहेबांचे.
हम्म. अच्छा, तर मग मला सांगा, ऋषिकेश जयस्वाल आहेत पण त्यांचा म्हणजे संपर्क होतो का? जनसंपर्क येतात का कधी, किंवा तुमचं काही समस्या असेल तर तुमचं कॉन्टॅक्ट होतो का?
हो हो हो, आपली काही अडचण असली तर आम्ही साहे साहेबांसोबत येतो.
हां,
साहेबांचे पी ए असतात, हे असतात, त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करतो. तो होतो, कामं होता होता.
होतो लगेच आणि कामं होतात, म्हणून ते निवडून यावेत असं वाटतंय तुम्हाला?
हो.
अच्छा, आणि एकंदरीतच काही समस्या नाही आहेत ज्याच्यावरती काम व्हावं त्यांनी निवडून आल्यावर असं वाटतंय? पाण्याचंच फक्त.
समस्या म्हणजे मेन पाण्याचा प्रश्न आहे.
हम्म.
पाणी भेटलं तर सर्व काही भेटल्यासारखं वाटतं.
अच्छा, तर त्याच्यावरतीच व्हावं असं वाटतंय.
बस, हां, बस पाणी.
तर मंडळी, या काही आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, यामधून आपल्याला समजून आलं छत्रपती संभाजीनगर आणि त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक पंधरा सुद्धा पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे आणि खूप मोठा आहे, हेच आपल्याला सगळ्या नागरिकांकडून ऐकायला मिळालं. त्याचप्रमाणे काही प्रश्न आहेत ज्याच्यावरती काम होणं अपेक्षित आहे येणाऱ्या नगरसेवकाकडून आणि त्याचप्रमाणे काही कामं झालेली सुद्धा आहेत.